हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर यांचा कुटुंब मेळावा जल्लोषात साजरा. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर, जिल्हा ठाणे यांच्या वतीने रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत संस्थेच्या सदस्यांसाठी धम्मदीप हॉल येथे कुटुंब मेळाव्याचे आयोजन धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश महादेव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राज असरोंडकर, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश महादेव थोरात, माजी अध्यक्ष तथा संस्थापक आत्माराम धर्मा घायवट, माजी अध्यक्ष अशोक नामदेव दुधसागरे तसेच मधुकर कचरू उबाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सदस्यांच्या परिवारातील सदस्यांना ध्येय, उद्दिष्ट तसेच आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती व्हावी या हेतूने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा दोन सत्रात पार पाडण्यात आला. प्रथम सत्रात सकाळी 10 ते दुपारी 2 या दरम्यान स्वागत व प्रस्तावना, धम्मदीप कुटुंबातील व्यक्तींचे मनोगत, प्रमुख पाहुणे प्रणेते कायद्याने वागा लोक चळवळीचे राज असरोंडकर यांचे मार्गदर्शन, अध्यक्षीय भाषण आणि भोजन, तर दुसऱ्या सत्रात दुपारी 2:30 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, साडी रमाईची, गीत गायन, कविता वाचन, नृत्य, एकपात्री प्रयोग, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादींचे आयोजन करण्यात आले होते. साडी रमाईची या स्पर्धेत हर्षदा हरिलाल उबाळे यांचा प्रथम क्रमांक आला, तर द्वितीय क्रमांक पूजा विजय भोईर यांचा आला. या विजेत्यांना साडी व चषक देऊन सन्मानित करण्यात आले, तर इतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या विजेत्यांचा चषक देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे सरचिटणीस हरिलाल अमृता उबाळे यांनी केले, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे समालोचन युवा कलाकार सुमेध जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप वसंत वाघचौडे, सहसचिव विजय बंधू भोईर, दिलीप गौरव ओंकारेश्वर, उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंद जीवन चन्ने, अशोक शंकर गायकवाड, प्रकाश भालचंद्र पवार, कार्यकारी सदस्य सुनील किसन उबाळे, उत्तम गणपत गायकवाड, हिशोब तपासनीस जनार्दन गंगाराम उबाळे यांनी विशेष मेहनत घेतली.
कुठल्या महिलेला आज रमाईची साडी मिळणार, ती मायेची साडी असेल. ही या मेळाव्यातल्या या कुटुंबांमधल्या एका कुटुंबाकडे ती साडी जाणार आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा रमाईच्या मायेची साडीसाठी आपण पुन्हा एकत्र येणार आहोत. तर ही रमाईची साडी घेण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
यस, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हा सेमी फायनल राऊंड साजरा करतो. 1, 2, 3.